तर इकडे बघा सगळी पोरं हांडा कलशी घेऊन निघालेत खाली. भाऊ पण आला एक खेप घेऊन, बघा कलशी घेऊन आलात मोठी.
काय करणार बाबा, पाणी पाहिजे ना प्यायला.
हां पाणी पाहिजे आणि पाऊस पाऊस मे महिना असा तर पाऊस पण लागत नाही.
आता मे महिना असा आहे, पाऊस लागत नाही तर नाहीच. आणि
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा दुपारचं सगळ्यांचं स्वागत आहे. थेट स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर आजीसोबत दुपारचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हातात हांडा कलशी आहे आणि चाललो आहे आम्ही नदीवरती. आणि पुढे पण सगळी पोरं आहेत, मागून पण माणसं दिसतील तुम्हाला एकदा. वाजले तर साडेतीन झालेत आणि सगळेजण हांडा कलशी काय जे जे भांडे भेटेल ते घेऊन चालले तर तळीवरती पाण्यासाठी. मे महिना चालू आहे, सगळीकडेच पाण्याची कमतरता आहे. पाणी तसं कमी नाही आम्हाला, पण विहिरीचं काम चालू होतं त्याच्यामुळे पाण्याची कमतरता होते. ताई माई अक्का आहे बघा, हे बघ कसं घेऊन जाते आमच्याकडे न्या. हे बघा, हां तुम्ही आधी आमच्याकडे न्या, मग आम्ही तुमच्याकडे न्या आता.
काय म्हणजे काय
हे बघ हे बघ सगळी पोरं आहेत. पाव किलो बघ हांडा घेऊन आला. हां हे सगळी गँग आहे. आणि जिगर पाणी भरायला आलाय खास मुंबईतून, खास मुंबईवरून पाणी भरायला. पाण्याची कमी नाही तशी, पाणी भरपूर आहे, पण विहिरीचं काम चालू केलं आणि कॉन्ट्रॅक्टरने काय काम पूर्ण केलं नाही, काय करणार. हां होय, काय करणार, याच्यामुळं पाण्याची कमतरता आहे. विहिरीत विहिरीचं काम चालू होतं आणि आणि मे महिना पण आला. मे महिना आला की सगळीकडे पाण्याची कमतरता असते. हे हांडा कलशी घ्यायची आणि नदीवर जायचं पाणी आणायला. हे जो तो म्हातारा माणूस, लहान माणूस, काय भेटेल ती भांडी घेऊन पाण्यावर येतात, पाणी घेतात आणि घरला जातात. सकाळी संध्याकाळी दोन टाईम सकाळी. आणि उन्हातून बघा कालं व्हायला करपलाय पुरा, तर इग्नोर करा जरा. पावडर लावल्यावर आम्ही ओके होतो परत. हां आहे की नाही रे, बरोबर आहे ना? हां पावडर लावल्यावर ओके होतो ना आपण.
पाणी नव्हतं मला यांना. अर्जुनला फोन केला मी रात्री, बोलवलं त्याला संध्याकाळी, पण नाही बघतो बघतो केला नाही.
हे बघ हे बघा बघ
त्याला म्हटलं संध्याकाळी ये.
काय अजू अवनी कुठे?
हा श्रमदान आहे, श्रमदान.
अवनी बा, अवनी बा, हो ना बघ अवनी अवनी आमच्याकडे नाही लक बाजार रिकामी न्यायचं हातातलं, तर पण भरून न्यायचं ना.
जिगरला काय श्रमदानाला? अरे तो पण भरून न्यायचं तेवढं वाढेल.
हा याला तर कमी नेतात भरून.
पाणी.
हे बघ खालच्या पण पाणी नेते चौका जागे.
हा होय रे बाबा.
हां कोण रे?
कोणतरी वरडतं आदमी.
चल तर आपलं माणसं वाढलं की पाणी भेटणार नाही. हो का, सगळं खोदून ठेवली नाही, कधी काम होईल तेव्हा होईल.
कच्ची माणसं
ते बघ इथं खोदून ठेवलेलं आहे, ते विहीर आहे तिथं, तिथं समोर.
दोनदा मोडली नाही दोनदा बांधलेली कॅबिन मोडली नाही.
हम्म.
आता दुसऱ्यांची बांधायची बाकी आहे.
इकडं तर इथं पाणी भरपूर आहे. इथे कोणतं तरी काढणं आहे
घे घे घे.
आणि आत्ता ज्यांना पाणी काढता त्याला आम्ही काढणं म्हणतो. काढणं देशीचं काढणं.
काढना हे काढना, इसको काढना बोलते.
हां हां, देशीचा काढणं. हे काढी आहे तू कोण वाढता पाणी धुवायला काढ जरासं.
मालक नसते काढण्याचा.
कोण नाही. हे बघा इथं आहे
हा इकडं चोरीव काढना, हे चोरीव काढना
पूर्ण सत्तर घरांना पाणी पुरवतो. हो
बरोबर होता. दोन महिने दोन दिवस अजून पुरवील, पुढचं काय सांगू शकत नाही.
घ्या पटकन पटकन. <laughs> नाही रे, भरपूर पाणी आहे तसं पण. पण सगळेजण एकत्र आले की मग सगळेच एकदाच एकदाच उपसतात. होय, तू पण किती खेपा नेलास? बघ इकडं सगळं खोदून ठेवलं नाही, कधी काम होईल काय माहिती. आता पाऊस पण जवळ आलाय, विहिरीचं काम चालू होतं त्याच्यामुळं पाण्याचा तुटवडा. बघ आता कुठे विहीर भरते थोडी थोडी. हॅलो पाव किलो. <laughs> तू तू वराटे हा वरड वरड.
येते बेटा.
चला भांडी भरून झाले की आपण घेऊन जाऊया. सगळेजण वाढतात आहे. वाढलं नव्हतं आता.
चला चला थांब मी आला.
<laughs> विषय खोल आहे. चला सगळ्यांनी आपापले भांडे घेतले ना पाव किलो. हा
पाव किलो दबी पाव किलो
घेतो काय?
काय म्हणतो
काय म्हणतो
या त्यानं किती खेपा घातला तो
वर्गा गुणाचा
हो हा गुणाचा आहे, काम करतो काय?
वर्गा गुणाचा आहे.
हो सगळी पोरं बघा जशी जशी काय भांडी भेटेल ती घेऊन. जिगर मुंबईतून पा जिगर मुंबईतून पाणी भरायला आलाय का?
माझ्यासारखा लांब माणूस मुंबईवरून खास मागवतो.
हा बघ खास पाणी भरायला.
मेगा भरती चालू नाही, मेगा भरती चालू नाही.
हा हा नाही इकडे भरते, आपल्याकडे चालूच आहे, भरतीच भरते आपल्याकडे.
होय तुमच्या वाटीत चालू
एवढा चढ चढत जायचं आहे वरती. आम्हाला इथं जवळ तर आहे रस्त्यावर, मयूला कुठं जायचं कोसात वरती, तिकडे गोलीत जायचं आहे वरती घेऊन.
गोलीत नाही तो. बेकार आहे.
लय बेकार. असा हा रोजचा रुटीन असतो, सकाळी आणि संध्याकाळी. अजून आता कोण नाही आहे, संध्याकाळी संध्याकाळी गर्दी होते, भरपूर जण येतात.
काल मला कालोखात पण घेऊन जा.
हां, साडे मयूर साडेसात वाजता रात्री एकटाच.
होय. हे काजू पडला रे हो.
हम्म, आता कोण नाही रे, पहिला तर चोरा बिरा पण जात नाही.
पहिला जिगर शाला सुटली म्हणजे धावत एक गोचड्या खाया. धावत ये धावत.
हां, तेव्हा वेगळी मजा होती. आता गेला तो,
आता गोचड्या त्याला आवडत नाही.
आता बंबई में बंबई में गया आता.
आता चेरी खाय बघतो.
चला होय, अहो धावतोय का बाबा
हे कलची पडल बिडल.
वरती. चलो, पहिली कॅब तर घरी आलेली आहे, परत जायचं आहे. समोर बघा कोण आहे, आजी आजी बाय येतोच आहे तो पण
अरे बा, माझे पाय दुखतात आहे, पाणी भरून भरून.
कलशी काढायला थांबले. हे बघ, तुझी हाईट पूर्ण आहे तेवढी. वरती थांब, तिकडे काय
दे.
काढ, तुझी हाईट कुठे पुरते. हे बघ बाबा काढतो तर नका काढत आता. बरं आता बरं आहे ना, थोडीशी तब्येत बरं आहे. यांचं काय चालूच असतं. ये दोघं बघ, हा बघ यांची जाम मजा आहे सगळ्यांकडे, ह्यांची जाम मजा असते. हा बघ, हा इथं एक, हा इथं एक. चला हंडा उतरतो, त्याच्यानंतर मग बोलू परत. काय करतेस आहे अजून नेतो आहे, लाईट नाही आली
अजून नेत असला ना तर हा मोठा हंडा ने, एकच ने, पण जड आहे ता.
का? तिकडची नाही तू बारकी आहे तिकडची.
कुठली ही?
हां
ही ना तर हांडा जड आहे.
राहू ते क्षय पाणी आहे ना कालचं.
तर मरू नका आता, हा या पिया बस झालं.
बॉटल संध्याकाळी घेऊन जा गाडीवरून
हम्म.
सगळे. तू होत मग.
वा ठेवायची वर.
पहिली कॅब घेऊन आलेला आणि आता दुसऱ्या कॅपेसाठी जातो आम्ही. कॅब म्हणजे एकदा गेलो आणि दुसरी आमच्याकडे पहिल्या कॅपेसाठी गेलो आणि दुसऱ्या कॅपेसाठी बघा. आणि हे इकडे आंबे आहेत, तोतापुरी आंबा आहे बघा.
तोतापुरी आंबा, आमच्याकडं तोतापुरी आंबा पण लागला आहे. पोरं परत आली दुसऱ्या खेपासाठी. इकडं सोन्याचं झाड आहे, हे बघ. चल सगळे पोरं आलेत परत. आता दुसरी खेप आणायला जातो. ते बघ मंगाशी जेवढी पोरं तेवढीच. आणि अशी पोरं पोरं असली ना सोबत तर काम पटकन होतं, पटपट पटपट. ते एकटा गेला तर कंटाळा येतो पाणी आणायला. चला चला. दुसरी कॅप नेतोय आम्ही. आणि पाऊस धरलाय बघा आता. मगाशी कसं वातावरण आहे आत्ता बघा, कालोख केला नाही पण पडेल तेव्हा कधी पडला तर मेहरबानी असेल आमच्यावर, म्हणजे मोठं काहीतरी काम करेल. हे बघ, कारण एवढं दोन तीन दिवस धरतोय पाऊस, पडत नाही.
घरावर चाललाय मुंबईला.
कोण? अरे दादू मी याला लपतो का लेट का?
काय ना बिर्याणी करायची आहे ते.
तात्या मी याला बिर्याणी करता. आज रविवार आहे.
काय वाटतं संध्याकाळी?
हां पार्ट्या जायला हवाय त्यांची तर न नल नल तडी तोट्ट होत आहे आता ना पत्रकार.
नाही त्यांची नाही. अरे मयो ये ये मयो.
चला
अरे त्यांची आहे नमनाची.
चला आता वातावरण बघा, आत्ताच पाऊस लागणार आहे. हे बघा अजून येतील लोक, अजून पण आलेत नाही. चार वाजले असते वाटे, चार सव्वा चार. हे बघ. चला पावसाच्या अगोदर घरी जाऊया आपण आणि व्हिडिओ संपूया आधी. पाऊस आला तर वाट लागल सगळी, बरं वाटेल जरा गार गार. तर मित्रांनो आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाण्याची कमतरता सगळीकडेच आहे. हे बघा सगळी पोरं अशी भांडी घेऊन पाणी आणायला जातात.
पाणी बचाव.
हे बघा इकडं पुढं पण चालतं त्या माणसं, अजून येत राहतील. आणि आत्ता पावसान काळोख केला नाही. तर आत्ताचा व्हिडिओ इथंच थांबूया आपण. पाऊस लागला तर नवीन व्हिडिओ येईल आपला, नाही तर नाही. हे बघ वसंता आहे बघ पाणी आणते आहे. हे बघ. आणि य मुंबईकर बघा <laughs> आदरवर्षी गावतो शेतीला आणि आता पाणी आणायला आलाय. आता पाणी आणायला आला की आता
हा हाय परत दाखव रे.
आहे ना परत किती दिवस आहेस, उद्या जाशील परत हाय करून. तर चला चल.
चला.
तर मित्रांनो आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण आता पाऊस झाला आहे बघा, जाम पाऊस झाला आहे. येईल की नाही ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. नाही आता इकडं कागद बिगद टाकायचं आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ थांबवतो आहे, काम आहेत. आताचा व्हिडिओ कसा वाटला नाही कळवा. डोक्यावरून पाणी काय सगळेच आणतात, कोणी कोणी कमेंट करा आणलं आहे लहानपणी असं पाणी. वारा सुटलाय बघा किती. चला आम्ही इथं कागद टाकून घेतो, व्हिडिओ संपवतोय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय. लगे रो कोकणकर आजी के साथ थेट कोकणातून. चलो चलो चलो, वारा बघायला लागतोय. हा.